Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हिंदूंमधीलशौर्य वाढण्यासाठी व रामराज्याच्याकार्यासाठी बळ मिळण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात 60 ठिकाणाहून सामूहिक गदापूजन. रामराज्याच्या स्थापनेसाठी आपल्याला मारुतीरायाप्रमाणे भक्तीची अन शौर्याची आवश्यकता. राजन बुनगे, हिंदू जनजागृती समिती. श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने गदापूजनाच्या माध्यमातून हिंदूंमधील शौर्य जागृत व्हावे आणि रामराज्याच्या कार्यासाठी बळ मिळावे या उद्देशाने हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी हिंदुत्वनिष्ठ संघटना यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्यात 60 ठिकाणी सामूहिक गदापूजन करण्यात आले. यावेळी शंखनादाने कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर सामूहिक प्रार्थना, गदापूजन विधी, श्री हनुमानाची आरती, मारुती स्तोत्र, श्री हनुमान चालिसा तसेच श्री हनुमंते नमः हा सामूहिक नामजप करण्यात आला. तसेच धर्मसंस्थापनेसाठी मारुतीरायाचे गुण कसे आत्मसात करावेत याविषयी मार्गदर्शनही करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी रामराज्याच्या स्थापनेसाठी सामूहिक प्रतिज्ञा घेण्यात आली. या कार्यक्रमांना विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने युवा वर्ग उपस्थित होता. या गदापूजनामागील भूमिका स्पष्ट करताना हिंदू जनजागृती समितीचे राजन बुनगे म्हणाले की, युगानुयुगे मारुतीरायाचे शौर्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते ती त्याची गदा. याच दैवी गदेने मारुतीरायांनी अनेक बलाढ्य राक्षसांचा संहार करून प्रभू श्री रामचंद्राच्या रामराज्यासाठी मोठे योगदान दिले. महाभारताच्या युद्धात देखील अर्जुनाच्या रथावर विराजमान होऊन पांडवांना धर्मयुद्ध जिंकण्यात दैवी सहाय्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठीही समर्थ रामदास स्वामींनी 11 मारुतीची स्थापना करून मावळ्याकडून बलोपासना करून घेतली. आता पुन्हा अयोध्येत 500 वर्षानंतर एकदा श्रीरामलल्ला विराजमान झालेले आहेत. अशा वेळी पुन्हा एकदा रामराज्याच्या स्थापनेसाठी आपल्याला मारुतीरायाप्रमाणे भक्तीची अन शौर्याची आवश्यकता आहे. हाच उद्देश ठेवून श्री हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वत्र गदापूजनाचे आयोजन केले आहे.